माझा नमस्कार. माझे नाव श्रीराज तुषार कदम. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. माझे बाबा, माझे आजोबा खूप सुंदर आणि प्रेमळ होते. ते माझा खूप लाड करायचे. ते मला फिरायला न्यायचे. आम्ही लहान असताना आम्हाला ते बाहेर फिरायला न्यायचे. एकदा मज्जा सांगतो. बाबा बेडवर झोपले होते. माझा छोटा भाऊ तो स्वराज आणि मी त्यांच्या डोक्यात शॅम्पू चोळला. त्यांचं लक्ष नव्हतं. शॅम्पू चोळला, त्यांचं लक्ष गेलं. ते बोलायला लागले, रुका रुका, निमा निमा, का का असे बोलायला लागले. आम्हाला खूप हसायला लागलं. आजी आत आली आणि आजीनं अ, काय आपल्या बा अ, आजोबांनी आजीला सांगितले की तुमच्या नातवंडांनी आमच्या डोक्यात शॅम्पू चोळला. आजी आम्हाला मारायला आली बाहेर. आई गप बसलो घरात. एवढे मी बोलून माझे दोन शब्द संपून.
वा, व्हेरी गुड, छान.